नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. हा व्हिडिओ लक्षात आलेलाच असेल की व्हिडिओ कशावर आहे, थंबनेल्सवरनं लक्षात आलेला असेल की आजचा व्हिडिओ कशावर आहे. तुम्ही साडीमध्ये स्लिम आणि टॉल दिसण्यासाठी ना ह्या जर गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुम्ही स्लिम आणि टॉल दिसू शकता. तर सुंदर दिसायला प्रत्येक स्त्रीला स्त्रीला आवडतं आणि त्यातल्या त्यात स्लिम दिसायला. मग कोणकोणत्या गोष्टी आहेत त्यामुळे साडीमुळे साडीवर तुम्ही स्लिम दिसू शकता. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या की तुम्ही फॉलो केल्यामुळं तुम्ही साडीला एक वेगळाच लुक घेऊ शकतो, ज्या की आपल्या छोट्या छोट्याच गोष्टी आहेत पण ते आपण छोट्या छोट्याच गोष्टी आहेत जे की आपण त्या लक्षात घेत नाहीत. अशा कोणत्या छोट्या गोष्टी आहेत, चला तर मग बघूया. फर्स्टली, जेव्हा तुम्ही ब्लाऊज ब्लाऊजची फिटिंग, जेव्हा तुम्ही टेलरकडे आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे म्हणून ब्लाऊज घेऊन जातो तेव्हा तुम्ही शक्यतो स्त्रिया काय करतात की आपल्याकडे ऑलरेडी जो मेजरमेंटसाठी घरात ब्लाऊज आहे तेच घेऊन जातात. पण शक्यतो हे करणे टाळा, कारण की तुम्ही असं केल्यामुळं काय होतंय, ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित बसत नाही. तुम्ही जर फिजिकल मेजरमेंट देत असाल तर ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित बसते. म्हणून तुम्ही नेहमी ब्लाऊज शिवतानाही फिजिकल मेजरमेंट देऊनच ब्लाऊज शिवावा. ब्लाऊजच्या स्लीव्ज ब्लाऊजच्या स्लीव्ज करताना ह्या स नेहमी फुल स्लीव्ज किंवा तुम्ही थ्री फोर्थ स्लीव्ज किंवा तुम्ही एल्बो लाईनपर्यंतच्या स्लीव्ज अशा कुठल्याही स्लीव्ज करू शकता. आणि नेक श नेक करताना आता ब्लाऊजचा नेक कोणता करायचा, तर ब्लाऊजचा नेक करताना नेहमी तुम्ही व्ही नेक, राऊंड, स्क्वेअर कुठलाही ज्या ह्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात असा ब्लाऊजचा नेक चूज करा. कसे ब्लाऊज साडीचा पूर्णतः लुक हा ब्लाऊजवर डिपेंड असतो, त्यामुळे ब्लाऊजची फिटिंग जेवढी सुंदर असेल तेवढी साडी सुंदर दिसते. त्यामुळे स्टिचिंग ही खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. ब्लाऊजचं स्टिचिंग करताना किंवा शिवताना त्या टेलरकडनं एकदम व्यवस्थित असा ब्लाऊज शिवून घेतला पाहिजे. सेकंड जे आहे ते म्हणजे पेटीकोट. साडीचा प्ली पेटीकोट तुम्ही चूज करताना नेहमी सॅटिन किंवा इलॅस्टिकच्या मार्केटमध्ये कसं आहे सध्या कॉटनमधले पेटीकोट आहेत, इलॅस्टिकचे आहेत किंवा सॅटिनचे आहेत. पण तुम्हाला जर स्लिम आणि टॉल दिसायचं असेल तर तुम्ही बॉडी शेपर म्हणजे इलॅस्टिकमध्ये ब बऱ्या खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे ऑनलाईन आहेत, मिंत्रावर आहेत, मेशोवर आहेत, जे जिथं तुम्हाला हवे असं कुठल्याही वेबसाईटवर तुम्हाला हे म्हणजे सॅटिनचे किंवा इलॅस्टिकचे पेटीकोट मिळून जातील. त्यामुळं काय होतंय, बॉडीमध्ये तुम्ही एक विशिष्ट प्रकारचा साडी जेव्हा वेअर करतो तेव्हा तुम्ही स्लिम एक विशिष्ट प्रकारे स्लिम दिसू शकतो. थर्ड जे आहे ते म्हणजे साडीचं फॅब्रिक. साडीचं फॅब्रिक चूज करताना नेहमी हे शिफॉन, जॉर्जेट, क्रेप किंवा बांधणी असे साडीचं फॅब्रिक चूज करा. साडीचं फॅ फॅब्रिक चूज करताना हे चूज केल्यानंतर त्यामध्ये प्रिंट कशी असावी, तर साडीची जी प्रिंट आहे ती मध्ये नेहमी छोटी प्रिंट असावी. मोठी मोठ्या प्रिंटमुळं काय होते, तुम्ही टॉल दिसत नाही तर तुम्ही आणखी हाईटने कमी दिसता. त्यामुळे प्रिंट ही नेहमी बारीक प्रिंट असावी आणि एक छोटीशी लेस असावी. शक्यतो लेस असणं टाळ टाळलं तर छानच असेल. आणि फोर्थ म्हणजे कलर. जेव्हा तुम्ही साडीचा कलर घेतो तेव्हा कोणता कलर घेतला पाहिजे? तुम्ही कलर चूज करताना मोनोक्रोमॅटिक टोनमध्ये कलर चूज केले पाहिजे. मोनोक्रोमॅटिक टोन म्हणजे काय? तर मोनोक्रोमॅटिक टोन म्हणजे तुम्ही एका कलरमध्ये साड्या घेतल्या पाहिजेत, त्यामुळे तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचा स्लिमपणा साडीमध्ये दिसतो. आणि टा कलर घेताना कधीही तुम्ही फेंट प्र फेंट प्रकारचे कलर वापरले नाही पाहिजेत, त्यामुळे तुम्हाला म्हणजे स्लिम दिसण्यापेक्षा तुम्ही जाड दिसतो. तर कलर चूज करताना नेहमी डार्क कलर, त्यामध्ये कोणकोणते कलर, रेड, ग्रीन, ब्ल्यू असे कोणतेही डार्क कलर वापरू शकता. आता साडीच्या प्लीट्स, साडीच्या प्लीट्स करताना काय केलं पाहिजे? साडीच्या प्लीट्स करताना नेहमी ह्या साडीच्या समोरच्या बाजूला न करता थोड्याशा साईडच्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला साईड साडीच्या प्लीट्स केल्यामुळे तुम्हाला साडीमध्ये एक स्लिमपणा आणि टॉलपणा दिसू शकतो. आणि हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.